नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपल्यासमोर शासन परिपत्रक आहे शिक्षकांच्या अर्जित रजेबाबत. तर पाहूया आपण काय आहे ते परिपत्रक. महाराष्ट्र शासन शिक्षण उपसंचालक कार्यालय, नाशिक विभाग, नाशिक, विभागीय आयुक्त कार्यालय, आवार, नाशिक रोड, नाशिक. प्रतीक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव. तर हे कालच्या घडीचं पत्र आहे, अठरा सहा दोन हजार पंचवीस. विषय: वरिष्ठ निवड श्रेणीत सेवा अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत. संदर्भ पाहू शकता, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेना यांचे पत्र. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवाच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक सोळा अठरा अ नुसार एखादा स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्ट्यांचा हकदार असूनही एखाद्या वर्षात पूर्ण मोठ्या सुट्ट्यांचा किंवा त्याच्या एखाद्या भागाचा लाभ घेण्यास प्रतिवर्षी झालेला असेल तर त्याबद्दल त्याच्या त्याला पूर्ण सुट्टीशी त्याने सुट्टीच्या न उपभोगलेल्या दिवसांच्या संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक तीस दिवसाच्या अर्जित रजेशी प्रमाणशीर असलेल्या संख्येएवढी अर्जित रजा अनुदेय अनुनेय होईल अशी तरतूद आहे. नुकत्याच मोठ्या सुट्टीमध्ये शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वरिष्ठ निवड श्रेणीच्या प्रशिक्षणामध्ये ज्या शिक्षकांनी वरिष्ठ श्रेणी श्रेणींनी निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्यामुळे त्यांना सुट्टी उपभोगण्यात प्रतिबंध झाला असेल, त्यांच्या शर्ती अर्जित रजा जमा करण्याबाबत महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील सोळा अठरा अ मधील वरील नियमानुसार आपल्या स्तरावर कार्यवाही करावी असे सांगण्यात आलेले आहे. तर हे पत्र डॉक्टर बी बी चव्हाण, शिक्षक उपसंचालक, नाशिक विभाग, नाशिक यांचे असून प्रति माहितीस्तव श्री संजय चव्हाण, अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र विभाग शिक्षण शिक्षकेतर कर्मचारी सेना, नाशिक.